नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग या मालिकेच्या पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, पूर्ण आजीची तब्येत खराब झालेली असते तेव्हा सायली ही अतिशय घाबरलेली असते आणि घरातील सर्व चिंता करू लागतात. त्यावेळी कल्पना बोलते, सायली तू आजीला काय बोलली आहेस का? तर तेव्हा सायली बोलते, मी तर काहीच बोलले नाही आणि त्यांना माहीत देखील नव्हते की मी त्यांच्या रूममध्ये आली आहे. आणि तेवढ्यात बाबा म्हणतात, अर्जुन अश्विनला फोन लाव. तेव्हा अर्जुन अश्विनला फोन लावतो तर अर्जुनचा फोन उचलत नाही. तेव्हा सर्वजण अतिशय घाबरतात. तर तिकडे आपण पाहतो जेलमध्ये महिपत देखील गेलेला असतो आणि तो साक्षीच्या समोर प्रियाचा गळा दाबू लागतो आणि बोलतो, कोर्टामध्ये तू काय साक्षी दिली आहेस की गोळी साक्षीने मारली आहे आणि खून साक्षीनेच केला आहे. आता बोलून दाखव ना की साक्षीच खुनी आहे. असं बोलून तो तिचा गळा जोरजोरात दाबू लागतो. तेव्हा प्रिया ही काहीच करू शकत नाही आणि ती अतिशय घाबरते. तर तिकडे आपण पाहतो घरामध्ये पूजेचे आयोजन केलेले असते. अर्जुन सायली हे पूजासाठी बसलेले असतात. त्यावेळी खिडकीचा काच फुटतो आणि सर्वजण हे त्या दिशेस पाहू लागतात. तर सायली बोलते, कोणीतरी जाणीवपूर्वक दगड मारलेला आहे. आणि आपण पाहतो त्या दगडासोबत एक चिठ्ठी देखील आलेली असते आणि त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेले असते की आता अर्जुन तुला मारण्याची वेळ आली आहे. आणि तेव्हा घरातील सर्वजण अतिशय घाबरतात. जीवावर महिपत उठला आहे की आणखी दुसरे कोणी कोणी आहेत हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.